नमस्कार नमस्ते संघाचा राज्य प्रवक्ता म्हणून देशामध्ये पत्रकारांच्या सन्मान आणि हक्कासाठी लढतो त्यामुळं केंद्रीय पत्रकार संघ टिळक महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या शुक्रवार दिनांक दहा तारखेला आपल्या ह्या सांगलीमध्ये विश्रामबाग मध्ये पत्रकारांचा सन्मान सोहळा आणि पत्रकारांसाठी कार्यशाळा होणार आहे तर मी सर्व पत्रकारांना सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित राहून आपली या कार्यक्रमाची शोभा वाढवली जय हिंद नमस्कार मी रवींद्र लोंढे केंद्रीय पत्रकार संघ सांगली जिल्हाध्यक्ष उद्या दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार सन्मान सोहळा आणि कार्यशाळेचे नियोजन केंद्रीय पत्रकार संघ टिळक विद्यापीठ आणि कुपवाड मिरज सांगली महानगरपालिकेच्या वतीनं आपण सांगलीमध्ये जे क्रांती भेळ तेच्या शेजारी रोटरी क्लब ऑफ विश्रामबाग या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे तरी सर्व पत्रकार बंधूंनी या कार्यक्रमाचं मध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी धन्यवाद नमस्कार केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीनं दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक कार्यशाळा आणि पत्रकारांचा सन्मान सोहळा या रोटरी क्लब विश्रामबाग या ठिकाणी अर्थातच क्रांती शेजारी असणाऱ्या रोटरी हॉलमध्ये होणार आहे तेव्हा सर्व पत्रकार बांधवांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा धन्यवाद